ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ब्लॅकमेल करुन विवाहितेवर अत्याचार, संशयित आरोपीस चार दिवसांची पोलीस कोठडी. ब्लॅकमेल करुन विवाहितेवर अत्याचार केल्याप्रकरणी पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील संशयित आरोपी संदीप नामदेव जाधव याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून त्यास पन्हाळा पोलिसांनी न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने संशयितास चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती पन्हाळा पोलिसांनी दिली.
पन्हाळा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपीने पीडित महिलेचे बाथरूममध्ये आंघोळ करतानाचे मोबाईलवरून फोटो काढले होते. ते फोटो त्या पीडित महिलेस दाखवून धमकावून शेतात व घरात अत्याचार केल्याचे तक्रारीत नमूद केलं आहे. पीडित महिलेने पोलिसात तक्रार दिल्याने हा प्रकार उघड झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.